मुंबईमध्ये मराठी विरुद्ध परप्रांतीय असा वाद पुन्हा रंगण्याची चिन्ह आहेत आणि या दरम्यान वादाचं निमित्त ठरलंय म्हणजे बिहार भवन. मुंबईत बिहार भवनाला विरोध करणारे राज ठाकरे महाराष्ट्राचे राजे आहेत का, असा सवाल बिहारच्या एका मंत्र्यानं केला आणि यावरूनच राजकारण तापलंय. बघूयात.
बिहार भवनवरून मराठी परप्रांतीय नवा वादंग. मुंबईत बिहार भवन उभारण्यास मनसेचा विरोध. राज ठाकरे महाराष्ट्राचे राजे आहेत का, बिहारी मंत्र्याचा सवाल. आधी बिहार नीट सांभाळा, मनसेचा पलटवार. मुंबईत महापालिका निवडणुकांच्या धामधुमीत बिहार सरकारनं बिहार भवन बांधण्याची केलेली घोषणा वादात सापडली आहे. मुंबईच्या पोर्ट ट्रस्ट परिसरात बिहारमधल्या जनतेसाठी हे भवन उभारण्यात येणार आहे. मुंबईत बिहार भवन बांधण्याच्या या घोषणेला मनसेनं विरोध केलाय. बिहार भवन बांधू देणार नाही असा इशारा मनसे नेत्यांनी दिला. यावर बिहारचे मंत्री अशोक चौधरी यांनी वादग्रस्त वक्तव्य केलंय. राज ठाकरे महाराष्ट्राचे राजे आहेत का असा सवाल करत कुणाची जबरदस्ती चालणार नाही असा इशाराच त्यांनी दिलाय. यावर मनसेने जोरदार प्रत्युत्तर देत आधी बिहार सांभाळा असा पलटवार केला.
ये सब फालतू और ये सब घटिया लोग हैं। किसी का बाप का दिन नहीं बनने देगा, हैं? ऐसे बनने नहीं देंगे। देश है कि किसी का जबरदस्ती चलेगा, नहीं बनने देंगे। ये राजतंत्र है, राजा है वहाँ के, क्या ये राज ठाकरे महाराष्ट्र के, फालतू का बात।
कोण आहेत ते? त्यांनी आधी स्वतःचं राज्य नीट करावं, म्हणजे त्यांच्या राज्यातली लोकं ही इतर राज्यात जाणार नाहीत आणि स्वतःचं राज्य नीट करायचं नाही, ते कर्जबाजारी करून ठेवायचं. इतर राज्यात लोकं जातात, त्यापेक्षा त्यांनी स्वतःचं राज्य जर चांगलं केलं तर मला वाटतं त्याही लोकांना आनंद होईल आणि ती लोकं त्यांच्या राज्यात सुखाने नांदतील.
मुंबईत बिहार भवन बांधण्याचं कारण स्पष्ट करायला हवं असं सांगत काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनीही हेतूबाबत साशंकता व्यक्त केली आहे. तर बिहार भवनला विरोध करणाऱ्यांनी मुंबईत हार भवन उभारावं असा टोला भाजपने मनसेसह विरोधकांना लगावलाय.
बिहारनी महाराष्ट्र मुंबईमध्ये बिहार भवन बांधण्यामागचं कारण काय हे त्यांनी स्पष्ट करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि हा जर सांस्कृतिक आदानप्रदानचा जर विषय असेल तर निश्चित स्वरूपामध्ये चांगला हा निर्णय आपल्याला म्हणता येऊ शकला असता. मात्र तसं न करता केवळ जातीवाद निर्माण करण्याच्या अनुषंगानं, संप्रदायवाद निर्माण करण्याच्या अनुषंगानं, तोडाफोडा राज्य करण्या अनुषंगानं हा घेतलेला निर्णय आहे.
काश्मीरमध्ये महाराष्ट्र भवन होते, मग काश्मीरच्या लोकांनी विरोध करायचा का? महाराष्ट्र भवन आम्ही करू देणार नाही. उत्तर प्रदेशमध्ये अयोध्येमध्ये महाराष्ट्र भवन होते, तिथं अयोध्येतल्या लोकांनी विरोध केला का? तिथं महाराष्ट्र भवन होऊ देऊ नका.
माझी मनसेचे जे लोक बिहार भवनला विरोध करतायत त्यांना एकच सांगणं आहे की आपण बिहार भवनला विरोध करण्यापेक्षा आपण एक हार भवन एक हार भवन उभारलं पाहिजे, कारण सातत्यानं निवडणुकीत पराभव होणं हेच तुमचं काम आहे. त्यामुळे एक हार भवन उभं करा. बिहार भवन आम्ही उभं करतोय, एक हार भवन मनसेनं उभं करावं.
बिहार सरकारने मुंबईत बिहार भवन बांधण्याची घोषणा या सगळ्या राजकारणामुळे वादात सापडायची चिन्ह आहे. तर हे वादग्रस्त असलेलं मुंबईतलं बिहार भवन कसं असेल? मुंबई पोर्ट ट्रस्ट परिसरात बिहार भवन उभारण्याची घोषणा झाली आहे. 30 मजली इमारत असेल, त्यासाठी 314 कोटी 20 लाख इतका खर्च अपेक्षित आहे. दिल्लीतल्या बिहार भवनाप्रमाणे सर्व सुविधांनी हे बिहार भवन युक्त असेल. सरकारी कामकाज, बैठकांसाठी इथे जागांची व्यवस्था असेल. सभागृह, कार्यालय आणि आधुनिक पार्किंगची व्यवस्था असेल. भवनात एकूण 178 खोल्या असतील. 240 बेड्सची डॉर्मेटरी असेल. बिहारमधल्या रहिवाशांना निवास, कामकाजासाठी याचा उपयोग होईल. बिहारमधून मुंबईत येणारे प्रवासी आणि रुग्णांना याचा मोठा फायदा होईल. बिहार भवनासाठी सविस्तर प्रकल्प अहवाल तयार करण्यात येतोय. सध्या भवनाच्या परिसराची सीमा भिंत पूर्ण झाली आहे. भवनाच्या कामासाठी सल्लागार नेमला गेला असून लवकरच टेंडर प्रक्रिया पूर्ण होईल.
बिहार सरकारने मुंबई शहरामध्ये बिहार भवन बांधण्याचा निर्णय घेतलेला आहे. सध्या जर आपण पाहिलं तर मी सध्या त्याच जागेवर उभी आहे जिथे बिहार भवन बांधलं जाणार आहे आणि मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी असल्याने बिहारमधील जी लोकं आहेत त्यांना इथे राहणं किंवा कामकाज, आरोग्यसेवा अशा विविध ज्या आरोग्यसेवा असतील किंवा इतर ज्या नागरी सुविधा असतील त्या घेणे सोपं होणार आहे. या प्रकल्पामुळे बिहारमधील जे प्रवासी किंवा रुग्णांना याचा मोठ्या प्रमाणावर फायदा होणार असल्याचं माहिती मिळत आहे.
मुंबईत येणाऱ्या बिहारमधल्या नागरिकांसाठी हे बिहार भवन महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र या निमित्ताने बिहारमधून येणारे लोंढे आणखी वाढतील आणि त्यामुळे याला मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेकडून विरोध होणार हे निश्चित. मुंबईत येत्या काळात बिहार भवनाचा मुद्दा मराठी अस्मितेच्या राजकारणाचा पुढचा अंक ठरण्याची शक्यता वर्तवण्यात येते. Bureau report, Pudhari news, Mumbai.